बोपगाव येथील श्रीक्षेञ कानिफनाथ गडावर रंगपंचमी आनंदोत्सव यात्रा पारंपरिक पद्धतीने उत्साहात साजरी. श्री क्षेत्र कानिफनाथ गडावर दिनांक एकवीस मार्च ते एकोणतीस मार्चपर्यंत अखंड हरिनाम सप्ताहाचे आयोजन करण्यात आले होते. फाल्गुन कृष्ण पंचमी शनिवार दिनांक तीस मार्च रोजी पहाटे मंदिरात श्री नवनाथ देवस्थान पंच कमिटी ट्रस्टच्या वतीने पूजा अभिषेक करण्यात आला. दुपारी बारा वाजता नाथांची आरती झाली. त्यानंतर साडेबारा वाजता पारंपरिक वाद्यांच्या गजरात प्रथम देवाच्या अंगावर रंग शिंपण्यात आला. मंदिराच्या शिखरावरून भाविकांच्या अंगावर रंगाची शिंपण करण्यात आली. यावेळी मंदिर परिसरात मोठ्या प्रमाणावर भाविकांची गर्दी होती. सर्व परिसर रंगांनी रंगून गेला होता. रंगपंचमी आनंदोत्सव यात्रा उत्साहात संपन्न झाली. यावेळी यात्रेचे नियोजन श्री नवनाथ देवस्थान पंच कमिटी ट्रस्ट अध्यक्ष ज्ञानोबा फडतरे, तसेच उपाध्यक्ष दिलीप फडतरे, सचिव जयवंत फडतरे, खजिनदार नागेश फडतरे, विश्वस्त शिवाजी जगदाळे, प्रकाश नाना फडतरे, महादेव फडतरे, नितीन फडतरे, रमेश फडतरे, मंगेश फडतरे, सलवा फडतरे, व्यवस्थापक संतोष पांडुरंग भाटे यांनी आणि त्यांच्या सहकाऱ्यांनी केले.